अजूनही 30 जुलै 2014 आठवलं की हे दिवस आठवतो की तो म्हणजे माळीण हे गाव. माळीण हे गाव म्हणजे आम्हाला तेव्हा माहितीच नव्हतं की अशा नावाचं काही गाव आहे.
भीमाशंकरपासून 20 किलोमीटर तर पुण्यापासून 100 ते 120 किलोमीटरच्या अंतरावर डिंभे धरणाच्या जवळ वसलेलं हे गाव. इतकीच काय ती गावाची ओळख होती, पण हे गाव चर्चेत आलं ते 10 वर्षापूर्वी इथं घडलेल्या एका दुर्घटनेमुळे. 30 जुलै 2014ची सकाळ झाली ते प्रत्येक वृत्तवाहिनीवर माळीण हे नाव ऐकून. 10 वर्षापूर्वीची ती पहाट आठवली की अजूनही मन सुन्न होऊन जातं. एक कडा कोसळला आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं.
सकाळी सकाळी 11, 11:30, 12च्या सुमारास एक कॉल आला आणि सांगण्यात आलं की एक ST चालली होती तिथून जाता जाता आणि त्या ST जाताना तिथं एक स्टॉप होता, त्या स्टॉपवर काही लोक उतरली. नंतर ती ST पुढे गेली आणि येताना परत बघितलं तर अख्खं गावच नाही. आणि त्या ST ड्रायव्हरनी ही माहिती सांगितल्यानंतर अख्खं मीडिया तिथं पोचायच्या प्रयत्नात होतं. डिंभे धरणाहून जवळ असलेलं हे स्थायित असलेलं दोन डोंगर पार करून, नागमोडी रस्ता पार करून हे त्यात मस्त डोंगराच्या कुशीत असलेलं हे गाव माळीण.
आंबेगाव तालुक्यातील माळीण गावावर कोसळलेल्या दरडीच्या बातमीने महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देशच हादरला होता. 2 दिवस धोधो कोसळणारा पाऊस कधी थांबेल याची वाट बघत बसणारे गावातले लोक कधी डोंगरावरून आलेल्या चिखलाखाली गाडले गेले हे कळलं सुद्धा नाही.
आजही ती घटना आठवली की डोळ्यात पाणी येतं. पहिल्या दिवशी असा फोन येता क्षणी पूर्ण सगळे मीडियाचे लोक, आम्ही सगळे विचार केला कसं जायचं, काय जायचं, अरे हे गाव कुठे आहे, इथून शोधण्यापासून आणि कुठल्या रस्त्याने कसं काय हा सगळं विषय होता. आणि 12ची मीटिंग संपल्या क्षणी धाव घेतली माळीणला पोचण्याची. तर पहिल्या दिवशी आम्ही जेव्हा स्पॉटवर गेलो तर तिथूनही जवळजवळ 50 ते 60 किलोमीटर अंतरावर ते गाव होतं. आकडा अजूनही म्हणजे स्टॅटिस्टिकल डेटा जो कळला मृतांचा तो 151 होता. आणि त्यात खूप सारे जनावर ही वारले, 300 350 जनावर. पहिला दिवस तर आमचा असाच गेला की काय चाललं असेल तिकडं, किंवा एक दोनच फोटो आमच्याकडे सर्क्युलेट झाले होते आणि पोचण्याची काही व्यवस्था नव्हती.
डिजिटल आणि विकासाच्या बाता मारणाऱ्या देशात या माळीण दुर्घटनेची बातमी अनेक तास झाले तरी ना मीडियाकडे पोहोचली होती ना प्रशासनाकडे. एका ST ड्रायव्हरने जेव्हा गाव दिसलं नाही आणि त्याने घडलेली घटना पुढे जाऊन कळवली, त्यामुळे मदतही उशिरा पोहोचली. या घटनेची माहिती तालुका प्रशासनापर्यंत पोहोचण्यासाठी इथून जाणाऱ्या ST बसची मदत घ्यावी लागली होती. आजही ती वेदनादायक घटना येथील गावकरी विसरलेले नाहीयेत.
तिथं अनेक जण बातमी ऐकल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी प्रत्येक जण आपापल्या घरच्या लोकांना धावत धावत त्या स्पॉटवर येत होते शोधायला. त्यांच्याशी बोलताना, संवाद साधताना ते सांगत होते की आम्हालाही कळलं नाही, वरतून अख्खं एक असं पहिले दगड कोसळला, त्याच्यानंतर मग काही लोकांना कळलं की काहीतरी आलंय, म्हणून त्यांना वाटलं की त्यांनी शाळा सगळ्यात जास्त सुरक्षित आहेत म्हणून काही लोक शाळेपाशी गेले. मग शाळा एक दगड शाळेवर पडल्यामुळे काही लोक आपल्याला काही इजा होणार नाही, मंदिर हे सगळ्यात बेस्ट आहे. छोटस मंदिरामध्ये प्रत्येक जण आश्रय घेत होतो की देव असेल आपल्या पाठीशी तर काही होणार नाही. त्या दिवशीचा एक प्रसंग मला आठवतो. दुसऱ्या दिवशी मी गेल्याच्या नंतर त्या ढिगाऱ्यातून निघालेला एक बाळ, त्याचं नाव, तो आज 10 वर्षाचा झाला आहे, त्याचं नाव रुद्र म्हणून आहे. तो त्या ढिगाऱ्यामधून जिवंत निघाला, म्हणजे 10 ते 20 फूट तो खाली होता आणि त्यातून तो निघाला. तर त्याचं नाव, तो असा निघाल्यामुळे त्याचं नाव रुद्र हे नाव ठेवलं गेलं. माती इतकी ठिसूळ झाली होती की थोडा तरी पाय ठेवला तिथं तर घसरून कुठल्याही क्षणी काही होऊ शकतं असं ते पूर्ण वातावरण होतं. आणि त्यातून एक रे ऑफ होप जेव्हा रुद्र बाहेर म्हणजे असं ढिगाऱ्यातून असं जेव्हा जेसीबीच्या साह्याने वरती एक काहीतरी आलं आणि त्यातून तो जिवंत बाळ निघाला, तेव्हा सगळ्यांना एक आश्चर्य धक्का होता की एक बाळ जिवंत आला. आणि प्रत्येकाला असं वाटत होतं अरे माझाही घरचा एक सदस्य आहे, तो असा जिवंत बाहेर येऊ.
तशाच काहीशा घटना गेल्या काळात आपल्याला पाहायला मिळाल्या. 2021 सालामध्ये महाडपाशी असलेलं तळीये गाव आणि 2023 मध्ये रायगड मधलं इर्शाळवाडी नावाचं गाव, याच घटनांनी इतिहास जमा झालं. माळीण, तळी आणि इर्शाळवाडीतील लोकांनी कधी स्वप्नात देखील विचार केला नसेल की आपण ज्या निसर्गाच्या कुशीत राहतो तिथंच मरणकळा अनुभवायला मिळते. अशा नैसर्गिक दुर्घटना घडल्यावर सरकार, स्वयंसेवी संस्था, विविध यंत्रणा मदतीसाठी सरसावत असतात. माणुसकीचंही दर्शन घडत असतं. मात्र काही काळातच भावनांचा पूर ओसरून जातो. पण अशा दुर्घटनांच्या आठवणींच्या जखमा मात्र कधीच विसरल्या जाऊ शकत नाहीत.